मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर बीडमधील एक एक भयावह कृत्य बाहेर येत गेले आणि बीड हा महाराष्ट्राचा बिहार झालाय असं म्हटलं जाऊ लागलं. पण बीडला बिहार करण्यामागे फक्त तेथील गुंड जबाबदार नाहीयेत, तर बीडचं प्रशासनही तितकंच जबाबदार असल्याचं कालच्या घटनेवरून दिसून येतं. गेल्या 18 महिन्यांपासून आपल्या पतीला न्याय मिळवून देण्यासाठी झगडत असणाऱ्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी काल पोलिसांच्या कारभाराला कंटाळून एसपी कार्यालयातच विष प्राशन करून स्वतःला संपवून घेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे एसपी कार्यालयात सगळीकडे एकच गोंधळ उडाला. पोलिसांनी मुंडेंना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं, पण ज्ञानेश्वरी मुंडेंवर एसपी कार्यालयात जाऊन विष घेण्याची वेळ का आली? मागील 18 महिन्यांच्या काळात कोणत्या घडामोडी झाल्या आणि काल एसपी कार्यालयात नेमकं काय घडलं, या सगळ्याची सविस्तर माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. काल एसपी कार्यालयात विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेल्या ज्ञानेश्वरी मुंडे यांचा पती महादेव मुंडेंची 21 ऑक्टोबर 2023 मध्ये हत्या करण्यात आली होती. mahadev munde हे परळीतील एका बँकेत पिग्मी एजंट म्हणून नोकरी करत होते. रोजच्या प्रमाणे लोकांकडून पिग्मी जमा करण्यासाठी ते त्या दिवशी घरातून बाहेर पडले होते. पिग्मी जमा करता करता संध्याकाळची वेळ झाली होती. परळीतील तहसील कार्यालयासमोरून ते आपल्या घराकडे जात होते, तेव्हा काही अज्ञात मारेकऱ्यांनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून भर रस्त्यावर त्यांची हत्या केली होती. 22 ऑक्टोबरला सकाळी तहसील कार्यालयासमोर त्यांचा मृतदेह आढळून आला होता. या घटनेने संपूर्ण परळी हादरून गेली होती. त्याच दिवशी म्हणजे 22 ऑक्टोबर रोजी परळी शहर पोलीस ठाण्यात मुंडेंच्या अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा पहिल्यांदा या हत्येचा तपास हा पोलीस निरीक्षक रवी सानप यांच्याकडून केला जात होता. त्यांनी मुंडे यांच्या कुटुंबाला 8 दिवसात आरोपींना अटक करतो असं आश्वासनही दिलं होतं. संतोष देशमुखांच्या हत्येचा म्होरक्या असलेला वाल्मिक कराडचा मुलगा हा या प्रकारात सहभागी असल्याचं तेव्हा बोललं जात होतं. पोलिसांनी त्या अँगलनीही तपास केला. रवी सानपांची या प्रकरणाच्या खोलात जाऊन तपास केला, तेव्हा त्यांच्याकडून आरोपी निष्पन्नही झाले होते. त्यांची नावं देखील सानप यांना माहीत आहेत. पण ही बाब वाल्मिक कराडला कळल्यानंतर त्यांची अचानक बदली करण्यात आली. त्यानंतर हे प्रकरण दहिफळे यांच्याकडे देण्यात आलं आणि दहिफळे यांनी चौकशीची गती कमी करून टाकली. दहिफळेंच्या नंतरही हे प्रकरण अनेकांकडे देण्यात आलं. त्यात संजय लोहकरे, रघुनाथ नाचन, अंबेजोगाईचे उपअधीक्षक अनिल चोरमले, गेवराईचे नीरज राजगुरू आणि केसचे कमलेश मीना अशा अनेक अधिकाऱ्यांची नावं आहेत. पण या अधिकाऱ्यांच्या तपासातही आरोपी सिद्ध झाले नाही असं पोलिसांकडून सांगण्यात येत होतं. जेव्हा अंबेजोगाईचे उपअधीक्षक अनिल चोरमले यांच्याकडे हे प्रकरण आलं तेव्हा आधीच या घटनेला 6 महिन्यांपेक्षा जास्त काळ झालेला होता आणि 4 अधिकाऱ्यांच्या बदल्याही झाल्या होत्या, पण तपास काही पुढे सरकत नव्हता. तेव्हा ज्ञानेश्वरी मुंडे आणि त्यांचा भाऊ सतीश फड यांनी बीड पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची भेट घेऊन तपास जलद गतीने करण्याची मागणी केली होती. न्यायालयातही त्यांनी या संबंधित मागणी केली, पण तरीही जैसे थे अशीच परिस्थिती राहिली. मुंडे या सारख्या पोलीस ठाण्याच्या चकरा मारत राहिल्या आणि पोलीस अधिकारी त्यांना डावलत राहिले. आता या घटनेला 14 महिने झाले होते, तरीही पोलिसांकडून ठोस कारवाई केली गेली नव्हती. म्हणून ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पुन्हा एकदा बीड एसपींची भेट घेतली आणि त्यांना 3 दिवसात SIT आणि CID कडून तपास करण्यात यावा अशी मागणी केली होती. यावेळी बीड पोलीस अधीक्षकांची बदली होऊन नवनीत कावत हे नवीन SP म्हणून रुजू झाले होते. याचवेळी त्यांनी कावत यांना कुटुंबासोबत आमरण उपोषण करण्याचा इशाराही दिला होता. त्यावेळी कावत यांनी त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला आणि तात्काळ ऍक्शन घेतली जाईल असं सांगितलं. पण मुंडेंना कावत यांच्याकडूनही निराशाच मिळाली. शेवटी त्यांचा धीर सुटला आणि त्यांनी 16 महिन्यांनंतर 3 मार्च रोजी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं आणि पोलिसांवर आरोप लावले की त्यांना परळी येथील एका बंगल्यातून फोन आला होता म्हणून पोलिसांनी तपास थांबवलाय. त्यांच्या या उपोषणाच्या वेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि भाजपचे आमदार सुरेश धसांनी त्यांची भेट घेतली होती. त्यांनी पोलिसांना योग्य तो तपास करण्यास सूचना देऊ असे आश्वासन देऊन पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनाही निराशच व्हावं लागलं. त्यानंतर मात्र हे प्रकरण काहीसं शांत झालं होतं. ज्ञानेश्वरी मुंडे ही गप्प झाल्या होत्या. पण काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडचा सहकारी राहिलेल्या बाळा बांगरने एक पत्रकार परिषद घेतली होती, ज्यामध्ये त्याने महादेव मुंडे हत्या प्रकरणी धक्कादायक दावे केले होते. महादेव मुंडेंना मारून त्यांचं मांस वाल्मिक कराडच्या टेबलवर ठेवण्यात आल्याचं बांगर याने सांगितलं होतं. त्याने त्यावेळी स्वतः SP कार्यालयात जाऊन त्याचा जबाब नोंदवला होता, ज्यामध्ये त्याने 3-4 नावं घेतली होती. त्यातील पहिलं नाव हे वाल्मिक कराडचं होतं. त्याचबरोबर कराडच्या 2 पैकी एक मुलगा सुद्धा त्यात आहे, पण बांगरने त्याचं नाव सांगितलेलं नाहीये. हे पोलिसांनी शोधावं असं त्याचं म्हणणं होतं आणि एक नाव ज्ञानोबा उर्फ गोट्या गित्तेचं त्याने घेतलं होतं. गोट्या गित्ते हा परळी येथील सायको किलर असून परळीतील अनेक खुनांमागे त्याचा हात असल्याचा दावाही बाळा बांगरने केलाय. तो वाल्मिक कराडचा राईट हँड समजला जातो. सध्या त्याच्यावर मकोका लावण्यात आला असून तो फरार आहे. बाळा बांगरच्या या दाव्यानंतर पुन्हा एकदा हे प्रकरण तापलं. बांगर स्वतः या प्रकरणात फिर्यादी होण्यास तयार होता, तरीही पोलिसांनी या प्रकाराचं गांभीर्याने घेतलं नाही. तेव्हा पुन्हा एकदा पोलीस प्रशासनापुढे हतबल झालेल्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी 8 जुलैला पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं आणि SP Kawat यांची भेट घेतली. यावेळी मात्र त्या आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी थेट एसपींना आरोपींवर कारवाई न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिला. या इशाऱ्याने मात्र पोलीस प्रशासन खळबळून जागं झालं आणि त्यांनी ज्ञानेश्वरी मुंडे यांना सिरियस घेतलं.
यावेळी हे प्रकरण कमलेश मीना या पोलीस अधिकाऱ्याकडे होतं. नवनीत कावत यांनी तात्काळ त्यांच्या कर्मचाऱ्यांना मुंडे यांच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितलं. हे मुंडे यांनाही कळून चुकलं होतं. त्यांना माहीत होतं की पोलीस त्यांना स्थानबद्ध करण्यासाठी त्यांच्या मागावर आहेत, म्हणून त्यांनी मंगळवारीच त्यांचं घर सोडलं होतं. त्याच रात्री काही पोलीस कर्मचारी मुंडे यांच्या घरी गेले. त्यांनी संपूर्ण घराची झडती घेतली, पण त्यांना मुंडे घरात सापडल्या नाहीत. त्यामुळे दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 16 जुलैला पोलिसांनी त्यांना चोख बंदोबस्त करून SP कार्यालयात आणलं. सगळीकडे दबावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलीस प्रशासनही तैनातच होतं. SP कावतांना आधीच या घटनेचा मागोवा लागलेला होता, म्हणून त्यांनी आपल्या कार्यालयाची सुरक्षा देखील वाढवून घेतली होती. त्या दिवशी कार्यालयाच्या परिसरात जवळपास 100 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. सकाळचे 11 वाजले होते. तेवढ्यात एसपींच्या कार्यालयाच्या गेटवर एक फोर व्हीलर आली, ज्यामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे आणि भाऊ सतीश फड आत बसलेले होते. अर्धा तास गाडी गेटवरच उभी होती. सगळेजण गाडीवर लक्ष ठेवून होते. गाडीत सतीश आणि मुंडेंची चर्चा सुरू होती. जवळपास अर्धा तास चर्चा झाल्यानंतर 11:25 त्या बाहेर आल्या. त्यांच्यासोबत त्यांचं संपूर्ण कुटुंब आलेलं होतं. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी आत्मदहनासाठी काही पेट्रोलच्या बाटल्या सोबत आणल्या होत्या. पोलिसांनी पहिल्यांदा त्यांच्याकडून त्या बाटल्या काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मुंडे कुटुंबांच्या आणि पोलीस कर्मचाऱ्याच्या झटापटी देखील झाल्या. शेवटी पोलिसांनी त्या बाटल्या हस्तगत केल्या आणि मगच ज्ञानेश्वरी मुंडे यांना एसपीच्या ऑफिसमध्ये पाठवलं. 11:40ला त्या भाऊ सतीश सोबत SP ऑफिसमध्ये गेल्या. त्यानंतर जवळपास पाऊण तास त्यांनी SP Kawat यांच्याशी चर्चा केली. त्यांच्यात सकारात्मक चर्चा झाली असल्याचं कावत यांनी माध्यमांना सांगितलं. मुंडेही बाहेर आल्यावर 12:30ला माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मी न्यायाची मागणी केली. 18 महिने उलटून गेले तरी मारेकरी मोकाट फिरत आहेत. SP सरांनी आश्वासन दिलंय की कुठलीही गद्दारी न करता लवकर आरोपींना अटक केली जाईल, असं त्यावेळी त्या म्हणाल्या होत्या. माध्यमांशी बोलल्यानंतर त्या गेटवर उभ्या असलेल्या गाडीत जाऊन बसल्या आणि 12:45च्या सुमारास त्यांनी आपल्या जवळ असलेल्या विषारी द्रव प्राशन केलं. थोड्याच वेळात त्या गाडीतून खाली पडल्या आणि एकच खळबळ उडाली. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलवलं. या घटनेनंतर मात्र पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. आता यावर राजकीय पडसादही उमटताना दिसत आहेत. भाजप आमदार सुरेश धस यांनी mahadev munde यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधारही कराडच असल्याचा दावा केलाय. शिवाय काही दिवसांपूर्वीच बाळा बांगरने हा सगळा खुलासा केला होता. त्यांनीही वाल्मिक कराडकडूनच मुंडे यांची हत्या केली गेली असं सांगितलं होतं. त्यानंतरच ज्ञानेश्वरी मुंडे आक्रमक झाल्या होत्या. मात्र पोलिसांनी कराडच्या विरोधात कोणतेही पुरावे सापडले नसल्याचं सांगितलं होतं. पण हे जरी खरं असलं तरी पोलिसांना गेल्या 18 महिन्यांमध्ये एकही आरोपी सिद्ध करता आला नाही, हे मात्र सिद्ध झालंय. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईवरही संशय व्यक्त केला जातोय. कमलेश मीना यांची राज्य सरकारकडून बदली करण्यात आली असल्यामुळे आता या प्रकरणाचा तपास हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला असून निरीक्षक शिवाजी बंटेवाड हे या प्रकरणाचे 8वे तपास अधिकारी असणार आहेत. त्यात त्यांना कधी यश येतंय हे येणाऱ्या काळातच कळेल. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? पोलिसांकडून जाणून बुजून तपासात विलंब केला जातोय का, की खरंच त्यांना तपासात कोणी आरोपी सापडत नाहीये, हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.